मित्रांनो, वाजले सकाळचे साडेसहा आणि झाडांमुळे पूर्णपणे वरती दिसत नव्हता. मित्रांनो, काम आहे भावाचं पण आणि माझं पण. अमोल, तर इथे सीएनजी पण असतो. अजून एक भाऊ अक्षय मिठबावकर सेकंड नंबर होता. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो. नमस्कार मंडळी, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा Malvani Junction या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतोय. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला करतो गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळचे वाजले आहेत साडेसहा आणि मी आलो आहे इथे टॅरेसवर, कारण सकाळी सकाळी <clears throat> आपल्या मळ्यामध्ये थोडं थंड वातावरण असतं आणि ते खूप चांगलं वाटतं. तर टॅरेसवर मी येतो आणि इथं आपलं फेऱ्या चालू असतात, सोबतच समोरच्या बाजूने सूर्योदय देखील होतो. तर हा बघा सूर्य वरती आलेला आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता सूर्य वरती आलेला आहे, म्हणजे तो थोड्या वेळापूर्वीच आलाय, पण ते झाडांमुळे पूर्णपणे वरती दिसत नव्हता, तर आता दिसायला लागलाय. आणि आता थोड्या वेळात मला जायचं आहे देवगडला, भावासोबत चाललोय. तर भेटू आपण थेट आता माझ्या भावाच्या इथे. मित्रांनो, काम आहे भावाचं पण आणि माझं पण. तर त्याला त्याच्या ऑटोमध्ये गॅस फिल करायचं आहे, म्हणजे सी एन जी. आणि मला आईच्या गोळ्या बघायच्या तिथे भेटतात का देवगडला, कारण, अं, गोळ्या संपल्या आहेत आणि आईने सांगितलं थोडं लेट, आणि एक्स्ट्रा गोळ्या होत्या तर त्या ती विसरली कुठे ठेवल्या आहेत. तर, तर आता भाऊ चाललाच आहे, तर आपण तिथे सोबत जाऊन गोळ्या भेटतात का देखील बघूया. ही ऑटो आम्ही नवीनच घेतली आत्ताच दोन महिन्यापूर्वी, म्हणजे जानेवारीमध्ये, तेव्हा पण मी गावीच होतो. तर हा भाऊ माझा आहे एम एस सी बीमध्ये कामाला, दाखवतो तुम्हाला, ओळख करून देतो. हा आहे इकडे अमोल, हाय कर एकदा. हा आहे अमोल मिठबावकर भाऊ. तर एम एस सी मध्ये कामाला आहे आणि पार्ट टाइम म्हणून याने ऑटो घेतली आहे. नवीनच ऑटो आहे मित्रांनो, बघू शकता. तर यामध्ये सी एन जी भरायचं आहे. तर आम्ही आता चाललो आहे देवगडला, म्हणजे देवगडवरनं थोडं पुढे जावं लागतं, तर तिथे जाऊन तुम्हाला भेटतो आता मी. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय खाक्षीच्या इथे, म्हणजे देवगडपासून तळेबाजारला जाताना एक चार किलोमीटर नंतर हा पेट्रोल पंप आहे. तर इथे सी एन जी पण असतो, पण तुम्हाला सी एन जी हवा असेल तर तुम्हाला अगोदर इथे फोन करून यावं लागेल. तर इथे मी स्कॅनर देईन, तर स्कॅनरला स्कॅन करून तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन करून इथे चौकशी करू शकता. आणि इथे आहे आमचा अजून एक भाऊ अक्षय मिठबावकर, हा इथे गाडी शिकवतो जामसंड्यामध्ये. अक्षय, कुठल्या स्कूलला आहेस, नाव सांग.
मालवणीत मालवणीत दे, लाजू नको. स्कूलचं नाव सांग, मोटर ट्रेनिंग स्कूलचं नाव सांग. जाऊ दे, तो लाजतोय. हे बघा त्याचं मोटर ट्रेनिंग स्कूलचं नाव वर्धम मोटर ड्रायव्हिंग स्कूल. त्याच्या बाजूला आमचेच अजून एक भाऊ भाई लोके पण आहेत, ते खास गाडी शिकायला इथे येतात मिठबाववरून जामसंडाला. म्हणजे अक्षय इतका चांगला गाडी शिकवतो, तर त्यांना जाऊ द्या आता, थांबलेत ते, बाय बाय. तर हा सरळ रोड गेला मुंबई गोवा हायवेला पुढे नांदगाव पर्यंत. आणि आपण आता भरूया आता जरा ऑटोमध्ये गॅस, कारण गॅसची गाडी पण आताच आली आहे मोठी. तर मित्रांनो आमच्या गाडीचा नंबर लागला आहे ऑटोचा गॅस फिलिंगसाठी, आमचा सेकंड नंबर होता. आणि तुम्ही पाहू शकता इकडे ऑटोची रांग लागलेली आहे आणि या बाजूला सुद्धा फोर व्हीलरची रांग लागली आहे. तर त्याचसाठी तुम्ही कधी इथे आलात तर तुम्ही अगोदर इथे कॉन्टॅक्ट करून या, कारण इथे कधी फ्युएल असतं कधी फ्युएल नसतं, म्हणजे सी एन जी म्हणजे स्कॅनर देईन ग्रुपचा, तुम्ही त्यावर माहिती मिळवू शकता आणि इथे येऊ शकता. चला मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत घरी जायला.
भाडं घेणार.
तर आम्ही भाडं देणार, आम्ही फ्रीमध्ये नाही आलोय.
हे स्कॅनर काढला.
होय, काढले फोटो त्याचा. तर आता आम्ही आमच्यासोबत जे भाई लोक आले होते, गाडी शिकत होते, त्यांना सुद्धा सोबत घेणार आहोत घरी जाताना. सो त्यांना आता पिकअप करतो आणि पुढे मग मिठबावला जातो. तर मित्रांनो हे आहे Devgad M S C B office. हा माझा भाऊ जो अमोल मिठबावकर आहे तो इथेच कामाला आहे ऑपरेटर म्हणून या डिव्हिजन मध्ये. म्हणजे आमच्या इथे लाईट गेली तर ह्याला आम्ही पहिला फोन करतो की अरे लाईट का घालवलीस.
हॉस्पिटलला ना.
तर मित्रांनो आपण घरी आलो आहोत, चालतोय पांदीमधून. म्हणजे आता आपलं काम झालेलं आहे, म्हणजे गोळ्या पण मिळालेल्या आहेत आणि गॅस पण भरला आहे गाडीमध्ये. सो दोन्ही कामं झाली. विहान सकाळी झोपला होता, आता हाक मारतोय घरातून, पप्पा पप्पा बोलतोय, आवाज ऐकू येतोय मला इथपर्यंत. सो आता बघू आता घरात काय काम आहेत, थोडीफार कामं आहेत, कारण उद्यापासून बहुतेक आमचं कंपाऊंडचं काम सुरू होणार आहे. तर बघूया जरा घरात काय करायचे, काय कामं बाकी आहेत तर ती बघूया, करूया. मित्रांनो आता मी चाललो आहे टॅरेसवर. विहान ऑलरेडी गेलाय, टॅरेसवर खेळतोय. तर मी तुम्हाला म्हणालो होतो सकाळी की टॅरेसवर जसा सूर्योदय दिसतो तसं संध्याकाळचं सूर्यास्त पण दिसतो. तर तुम्ही पाहू शकता इथे हा बघा सूर्य हा आता खाली खाली येईल आणि सूर्यास्त होईल. आणि हा आहे पूर्ण मळा. तर मी गाडी ना इथून घेऊन येतो पूर्ण, म्हणजे या साईडने अशी मला पूर्ण <laughs> ऑटो फोकस होतोय. तर या साईडने अशी मला गोल फिरवून पूर्ण ती इथे घरी आणावी लागते. तर सूर्य ढगांच्या मागे गेलाय, खूप छान दिसतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. सो भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सो नेहमी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. विहान से बाय
Bye bye.
Bye.